पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत धुळे जिल्हा police bharti प्रक्रियेला पहाटे पाच वाजेपासून सुरुवात. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे सत्तावन्न रिक्त पदांसाठी police bharti प्रक्रियेला आज बुधवारी एकोणीस जून रोजी सकाळी पाच वाजेपासून सुरुवात झाली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, गृह शाखेच्या डीवायएसपी शिल्पा पाटील यांच्या उपस्थितीत मैदानी चाचणी सुरू करण्यात आली आहे. भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहे. तसेच सर्व प्रक्रियेचे चित्रीकरण देखील केली जात आहे. यावेळी सर्व प्रक्रियेवर पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे हे बारकाईने लक्ष देत आहे. धुळे पोलीस दलातील सत्तावन्न जागांसाठी एक हजार नऊशे तीन पुरुष, सव्वीस माजी सैनिक व पाचशे सेहेचाळीस महिलांनी अर्ज केले आहे. मैदानी चाचणी आज बुधवारपासून सुरू झाली आहे. रोज पाचशे उमेदवारांची चाचणी होईल. पहाटे पाच वाजेपासून उंची आणि छाती मोजणे, कागदपत्रांची पडताळणी झाल्यावर मैदानी चाचणी सुरुवात करण्यात आली. या भरती प्रक्रियेत प्रथमच बायोमेट्रिक पद्धतीचा अवलंब करण्यात येत आहे. या सर्व प्रक्रियेवर एकावन्न अधिकारी, तीनशे एकावन्न अंमलदारांचे लक्ष असेल. उमेदवारांसाठी पिण्याच्या पाण्यासह वैद्यकीय पथक, रुग्णवाहिकेची सोय असेल. तसेच एसीबीचे पथक पोलीस कवायत मैदानात तैनात आहे. सर्व कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर गोळाफेक, शंभर मीटर धावणे, एक हजार सहाशे मीटर धावणे या प्रतिज्ञा सुरुवात करण्यात आली. मैदानी चाचणी पन्नास गुणांची असेल. या चाचणीत शंभर मीटर, एक हजार सहाशे मीटर धावणे, गोळाफेक स्पर्धा, मैदानी चाचणी उत्तीर्ण होण्यासाठी किमान पन्नास टक्के गुण लागतील. किमान पन्नास टक्के गुण प्राप्त केलेल्या उमेदवारांमधून प्रवर्ग निहाय एकास दहा या प्रमाणानुसार लेखी परीक्षेसाठी उमेदवारांना पात्र ठरवण्यात येईल. लेखी परीक्षा शंभर गुणांची असून ती मराठीतून होईल. ही परीक्षा नव्वद मिनिटांची असेल. police bharti प्रक्रिया ही अत्यंत तटस्थपणे, निपक्षपातीपणे व पारदर्शक पद्धतीने पार पडत आहे. त्यासाठी मैदानावर प्रत्येक इव्हेंटकरिता सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले आहेत. संपूर्ण भरती प्रक्रियेचे व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येणार आहे. तसेच बायोमॅट्रिक पद्धतीने उमेदवारांची हजेरी घेण्यात येऊन त्यांची नोंदणी करण्यात येत आहे, जेणेकरून भरती प्रक्रियेत डमी उमेदवाराचा समावेश होणार नाही याची पूर्ण दक्षता घेण्यात आली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अ, धुळे जिल्ह्यामध्ये जसं आपण पाहत आहात की पोलीस भरतीला आजपासून सुरुवात झालेली आहे. अ, अतिशय स्मूथली ही भरती चालू आहे. परत एकदा मी आपल्या माध्यमातून सगळ्या उमेदवारांना सांगू इच्छितो की भरती अत्यंत पारदर्शक आहे. कोणीही कुठल्याही गैरमार्गाचा अवलंब करू नये. आपण इथे बायोमेट्रिक सिस्टीम देखील लावलेली आहे, जेणेकरून प्रत्येक इव्हेंटला देखील तोच उमेदवार आहे. आपण जे भविष्यात रिटन एक्झाम घेऊ त्याला देखील तोच उमेदवार राहील याची शंभर टक्के आपण खात्री करत आहोत. आता सोळाशे मीटर देखील आपण इथे स्टार्ट केलेलं आहे आणि अ, भरती स्मूथली चालू आहे.